नमस्कार, आपण आलो आहोत एक आगळ्या वेगळ्या ठिकाणी, पुस्तकांचे हॉटेल, आजीच्या पुस्तकांचे हॉटेल. आपण बघू शकतो या ठिकाणी पुस्तकांचे हॉटेल आहे आणि या पुस्तकांच्या हॉटेलमध्ये आपण बघूयात. आणि नमस्कार, आपण आज आपल्यासोबत अतिशय आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि ते व्यक्तिमत्व म्हणायला गेलं तर आजीच्या पुस्तकांच्या हॉटेलच्या संचालिका भीमाबाई संपत जोंधळे या आपल्यासोबत आहे. ह्या आजीने अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपलं हॉटेल तयार केलेलं आहे आणि या हॉटेलमध्ये ग्राहकांना जेवणाआधी पुस्तक वाचावाच लागते तेव्हाच जेवण मिळते असं म्हणायला देखील हरकत नाही. पुस्तक हे स्टार्टरच्या जागी दिलं जातं आणि पुस्तक वाचून ग्राहक मोबाईलांपासून कसे दूर राहतील असा एक छोटासा प्रयत्न आजीने केलेला आहे. ह्या आजीशी आपण चर्चा करणार आहोत. आजी, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार बाळा.
काय सांगाल, पुस्तकांचं हॉटेल तुम्ही टाकलं आणि या हॉटेल तसेच आपलं काय ही संकल्पना कशी काय सुचली तुम्हाला?
मी पोलीस पाटलाची सून होती जवळक्यातली. शेतीत केमिकलचं पाणी होतं आलं. गावानी साथ नाही दिली, नातेवाईकांनी नाही दिली. मग मी मुलगा नववीला असताना पेपरची एजन्सी घेतली. फक्त 50 पैसे पेपर होता. असं करता करता आजपर्यंत 28 वर्षे झाले मी पेपर एजन्सी जपते. तर तुम्हाला सांगते, पेपरामध्ये तरुण कट्टा, कवी कट्टा असा मुलगा लिहू लागला. लिहिता लिहिता 90 पुस्तकं प्रकाशन झाले. पुस्तकं प्रकाशन झाल्यावर फक्त त्या कपाटामध्ये साहित्यिक, शिक्षक आणि कवी सोडून कोणी पुस्तकाला हात लावित नव्हतं. असं करताना मग 25 पेपर मी पुढे ठेवले, टपरीवर ठेवले चहाच्या, 2 रुपये चहा ऐकला. हळूहळू मग पेपर ठेवले. पेपर ठेवता ठेवता मग BBC चॅनलनं माझी दखल घेतली 2023मध्ये. लोकमतवाले पिठलं भाकर खात होते. पण आजी हे पिठलं भाकर कोण बनवितं? म्हणलं मीच बनविते.
असं त्यांनी मला विचारलं. मग विचारल्यावर एवढा मोठा चॅनल हे मला पण माहीत नव्हतं बाळा. मग त्यांनी मला मुलाखत पांगलीच माझी. मग पहिला मला पुरस्कार 2023मध्ये निलिमा गोरे मुंबईला. तशी पुरस्काराची सुरुवात झाली. 155 पुरस्कार आजपर्यंत झाले माझे.
आजपर्यंत. हे पुस्तकांचं हॉटेल टाकण्याचं तुम्हाला मनात कसं काय आलं?
पण जो तो जर एक कुटुंबातले जर चार माणसं आले, चार मेंबर आले, कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतं. मग त्याच्याकरता मी कपाटातले पुस्तकं टेबलवर ठेवले. तुमचा वेळ मोबाईलात जाण्यापेक्षा तुम्ही पुस्तकं वाचावा ही माझी इच्छा होती. पण आता बरेचसे लोक तुम्हाला सांगते पुस्तक हातात घेते, वाचित बसते.
हॉटेलमध्ये आल्यानंतर आजी तुम्ही काही नियम लावलेले आहे का?
नेम काही नाही, मी गागत रागवत कोणालाच नाही, पण मला वाटतं जास्त वाचनाची चळवळ करावा. भेटलेले दोन माणसं वाचलेलं पुस्तक माणसाचा मेंदू चळचळीत बनवितो. प्रत्येकाने मोबाईल दूर करायचा, पुस्तक वाचायचं. मी पुस्तक इरे डोळे जेवण हो मोफत पुस्तक. अब्दुल कलामच्या जन्मदिवशी 15 ऑक्टोंबरला मी सारे दिवस आज 28 वर्षापासून यांचा वाढदिवस साजरा करते. प्रत्येक गिराईक आलं त्याला सप्रेम भेट पुस्तक, ये टुगेदर हो मोफत पुस्तक, डोळे जेवण हो मोफत पुस्तक, भिशीचा कार्यक्रम असो मोफत पुस्तक, हॅपी बड्डे असो मोफत पुस्तक. चालू वर्षी मतदानाचे बोटं दाखवले तरी मी पुस्तक सप्रेम भेट दिलं. त्याच्यानंतर सक्रातीच्या दुसऱ्या दिवशी एकाच्या आईचं वर्ष श्राद्ध होतं, 105 महिला होत्या. मी हळदी कुंकू म्हणून प्रत्येकीला सप्रेम भेट पुस्तक दिलं. असं माझं काम आहे बा.
पुस्तकाचं हॉटेल आता सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हटलं तर लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत मोबाईल अतिशय प्रिय गोष्ट आहे. ह्या मोबाईलपासून दूर जावा म्हणून तुमचा हा छोटासा प्रयत्न आहे, परंतु या प्रयत्नाला कितपत यश आलेलं आहे आणि आता लोकांकडून कसा प्रतिसाद मिळत आहे हॉटेलमध्ये आल्यानंतर?
आता हॉटेलमध्ये असं आहे भाऊ, लहान मुलाला तर व्यसनच लागलं. आईबाप खाऊ घालते आणि मुलं कार्टून पाहते. प्रत्येकाने मोबाईल दूर करायचा, वाचनाची चळवळ करायची. प्रत्येकाचा ऑर्डर येऊस्तोवर टेबलवर पुस्तक आहे, 4 पानं 5 पानं तरी आता वाचून होते. आता सकाळचाच किस्सा सांगते.
आपल्या
7 वाजता एक आई वडील आणि छोटंसं 8 वर्षाचं बाळ आलं.
धावत पळत गेलं, कार्टूनचं पुस्तक हातात घेऊन आलं. त्याने ते चित्र पाहून ते लागलं तिथं चित्र पाहायला. आई म्हणते पुस्तक ठेवून दे, बाप म्हणतो पुस्तक ठेवून दे. मिसळचं बिल घेतलं. म्हणलं बाळा इकडे ये, मला एक पोएम म्हणून दाखव. ते म्हणलं twinkle twinkle no papa it is like diamond, अशी पोएम म्हणलं. मग मी त्याला त्या पुस्तकातली पोएम वाचून दाखवली. तर भाऊ याच्यात पहिलीच पोएम आहे, एकदा भरली फळांची सव्वा सभासद म्हणून आंबा उभा, केळी म्हणते द्राक्षाला चाल तिकडे सरक, तुझ्या माझ्यामध्ये कितीतरी फरक, अशी पोएम म्हणतं. म्हणलं ही जर पोएम पाठ करून आला, दोन हातात दोन पुस्तकं देईल, दोन असे वाचून दाखवलं त्याला. दोन हातात दोन पुस्तकं देईल ही पोयम जर पाठ करून आला तरी. त्याची मम्मी त्याला म्हणली, ऐ तुला म्हणते ठेवून दे. मी तिला ताई म्हणले, अगं ताई तो इंडर जॉय मागितला असता घेऊन दिली असती, फोर्टी मागितली असती घेऊन दिली असती. ही ज्ञानाची शिदोरी तुझ्या बाळाने हॉटेलमधून चालवली, तुझ्याजवळ पैसे नाही मागत, हे पुस्तक तुझ्या बाळाला घरी जाऊन शिकव. मग ती मला सॉरी सॉरी म्हणायला लागली आणि माझ्या पाया पडायला लागली. म्हणलं देवाच्या पाया पड, मी माणूस आहे म्हणलं, माझ्या नको पाया पड.
आजी, जीवनातला असा आगळा वेगळा आनंदाचा काही क्षण आहे का?
आनंदाचा क्षण मला निफाडला पुरस्कार होता 2023 मध्येच. एक दादानी बेल्ट बिल्ट लावेल, म्हणून आजी आनंदाचा क्षण म्हणलं 2023. म्हणून म्हातारपणी कशाचा आनंद झाला? मी त्याला सांगितलं बाळा माझं ऐकून घे, मला सोन्याचा पुरस्कार मिळाला. म्हणून सोन्याचा पुरस्कार कसा राहतो, एवढं महागड्याचं सोनं कोण दिलं आजी तुला? मी सांगितलं थोडं 5 मिनटं मला वेळ दे म्हणलं, मी तुला कसा सोन्याचा पुरस्कार मिळाला तो दाखवते. मी पुस्तकं पुशिते, तिला भिकाऱ्याची मुलगी माझ्याजवळ लोडबुड करते. तर मग मी तिला सांगितलं, बाळा तुला दर मंगळवारी मी पावाडा देते आणि बिस्किटचा पुडा देते, आज तुला काय? तिनं मला सांगितलं, आजी एवढं कानाकोपरा तुझा पुस्तकाने भरेले, एक पुस्तक जर माझ्या भावाला दिलं का तुझे पुस्तकं कमी होतील का? एकदम मेडिकलमधली भिकाऱ्याची मुलगी. मग मी तिला सांगितलं, बाळा हे शिवाजी महाराज तुझ्या भावाला पुस्तक घेऊन जाय, तुला हे सावित्रीचं पुस्तक घेऊन जाय. ती माझ्याच पायरीवर बसली आणि पुस्तक वाचू लागली. मग तिला माझ्या मोबाईल म्हणून दाखवलं, हा माझा सोन्याचा पुरस्कार आहे. त्याला सांगितलं हा सोन्याचा पुरस्कार आहे.
तो आनंदाचा क्षण होता तुमचा.
माझा आनंदाचा क्षण.
पुस्तक आता बघितलं तर तुम्हाला 2 लाख रुपये मानांकन असलेला, तसेच महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुरस्कार आहे, तो पुरस्कार देखील मिळाला आहे. तर काय सांगाल, हा तुमच्यासाठी मोठा आनंदाचा क्षण होता?
मी एक रुपया देऊन प्रसिद्धी करेल नाही.
बरोबर.
कोणी प्रसिद्धी दिली, माझी 13 पेपरची एजन्सी आहे. पहिल्याच पानावर 14 फेब्रुवारीला फोटो आले. मी माझ्या मुलाला दाखवले, आज आनंदाची बातमी म्हणलं. मंगेश पाडगावकराच्या निमित्ताने म्हणलं मला 2 लाखाचा पुरस्कार आहे, प्रत्येक पानावर म्हणलं माझा फोटो आहे. तर मग मला तिकडं बोलावलं, पुढं मुंबईला. ते म्हणं गाडी लावितो. म्हणलं माझे नातू कॅम्प्युटर इंजिनियर आहे, नातू यायला तयार आहे, तुम्ही काय गाडी लावू नका, आम्ही आमच्या पर्यायाने येतो. 28 मंत्रालयामध्ये भाषण केलं बाळा मी तिथं.
जुनी परंपरा आणि आत्ताच्या परंपरेत काय बदल सांगाल आजी? आताच्या पिढीनं कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे?
आताच्या मुलाला मोबाईलाचं व्यसन लागले. मी अजून 75 वयामध्ये चष्मा नाही, शुगर नाही, बीपी नाही. प्रत्येकाला 2 वर्षाच्या मुलाला चष्मा लागला. हे कशामुळं लागला? मोबाईलमुळं, टीव्हीमुळं. पहिली घरात TV होती, दरवाजे बंद झाले, दरवाजे बंद झाले, मग उजेड येतो, खिडकीला पडदे लावले. आता शेजारी माणूस माणसाजवळ मरत होतं, शेजाऱ्याला माहीत होत नाही. आता मोबाईल तर जास्त जवळचा झाला आहे.
बरोबर बरोबर.
एक मिनिटात एक उमेराची बातमी समजती, मेल्याची समजती, जिवंतपणाची समजती.
आताच्या पिढीला काय संदेश द्याल? पुस्तकाच्या हॉटेल तुमच्या पुस्तकाचं हॉटेल आहे आणि या पुस्तकाच्या हॉटेलच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश द्याल पिढीला?
मी सांगते, मोबाईल गरजेचा आहे, तो गरजेपुरताच वापरायचा आणि पुस्तकातून अभ्यास करायचा, पुस्तकातून शिकायचं. हाच संदेश आहे माझ्याजवळ, दुसरा काहीच नाही.
तुमचं शिक्षण किती झालं?
ते आता 5वी झाले, अजून माझ्या 5वीच्या कविता पण पाठ आहे.
पाचवीच्या कविता.
एक कविता सादर करते तुमच्या पुढं. नागपंचमीच्या सनी उठा उठा साऱ्या जनी, आरपली तग मग शांत वीर वळे जग, श्रावणात ऐना वेळी मेघराया कृपा केली, मेघराया काळा काळा पोटी अमृत जीव. अशा माझ्या 5 कविता पाठ आहे. गालं गालं पिंगावाऱ्या उठा उठाची उताई सगळीकडं उजळलं पलीकडे वड.
वय तुमचं वय इतकं आहे, महिला अनेक क्षेत्रात प्रगती केल्या महिलांनी, तुम्ही आगळं वेगळं क्षेत्र निवडून इतक्या वय असताना, इतक्या वयाच्या असताना देखील तुम्ही म्हातारपणात, आपल्या म्हातारपणात काय शिदोरी द्यायची म्हणून पुस्तकाचं हॉटेल चालू करण्याची संकल्पना आली. तर एक समाजातील स्त्रियांसाठी काय संदेश सांगाल
प्रत्येक आता तसा स्त्री म्हणून असा संदेश देईल, प्रत्येकाने मोबाईल बाजूला करायचा आणि आपल्या मुलाला चेअर घेऊन जवळ बसवायचं, पुस्तकातून अभ्यास शिकवायचा.
एक स्त्री म्हणून?
आता असं झालंय भाऊ, इंस्टाग्रामचा स्वयंपाक झाला, किचनवर मोबाईल ठेवत्या तेव्हा स्वयंपाक करत्या. अशी मला पिंपळगावला पुरस्कार होता, 300 महिला होत्या. शिक्षकाचा पुरस्कार होता, 300 शिक्षका होत्या. मग त्या शिक्षकाला असं सांगितलं, तुम्ही सगळ्या शिक्षक आहे म्हणलं, ज्या महिलांनी म्हणलं आपल्या मुलाला मेडल कमावलं, आपल्या मुलाचा अभ्यासाची खोली, आपल्या मुलाचा पुस्तकाचा कप्पा, त्या महिलांनी जर वट बोट केलं तर आत्ताच 500 रुपये देईल म्हणलं, तर 300 महिलांमधून एकीने बोट वर केलं नाही. तेव्हा महिलाला सुद्धा मी सांगते, मोबाईल बाजूला करायचा, अभ्यास करायचा. त्यात शिक्षा का त्या भाऊ. अजून माझ्याजवळ त्या कार्यक्रमाचं प्रमाणपत्र आहे.
तुमच्या हॉटेलचं नाव आजीच्या पुस्तकांचं हॉटेल आहे आणि आता ग्रँड मदर आलं, काय सांगाल?
नाही, माझ्या हॉटेलचं नाव रिलायन्स कॉर्नर होतं आणि माझं आता BBC चॅनलनं आजीचं पुस्तकाचं हॉटेल नाव ठेवलं. रिलायन्स हॉटेल म्हणजे रिलायन्स व्हायलाच यायची तरुण पिढी. मग मी त्यांना काही दुखीत नव्हती. डास पडतो का माशी पडती, जो तो मोबाईल खेळत होता, ते नाही माझ्या बुद्धीला पटलं. मग BBCनं माझं पुस्तकाचं हॉटेल असं नाव BBCनं ठेवलं. आता अनेक चॅनल मला येते माझ्या मुलाखती घ्यायला, पण मला अमोल कोल्ह्यांनी सुद्धा संभाजी नाटकात बोलावलं होतं.
पुस्तकाचं हॉटेल.
तिथं सुद्धा मी शिवाजी महाराजाचा पाळणा म्हणले होते.
पाळणा. धन्यवाद आजी. आपण बघू शकता आजींच्या पुस्तकाचं हॉटेल. या आजींनी, भीमाबाई जोंधळे या आजींना आपल्याला अतिशय सुंदररित्या सांगितले की पुस्तक जीवनातलं महत्त्वाचा विषय आहे. पुस्तक वाचन केलं पाहिजे. मोबाईलपासून आजच्या पिढीला दूर ठेवलं पाहिजे. आजच्या पिढीला मोबाईलपासून दूर ठेवत वाचनाकडे कसं नेता येईल यासाठी आजीने पुस्तकाच्या हॉटेलची सुरुवात केली आणि या हॉटेलच्या सुरुवातीनंतर आज या हॉटेलचं मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि या ठिकाणी अनेक पुस्तके आहे. लोक येतात, पुस्तके वाचतात, शिदोरीप्रमाणे पुस्तक घेऊन देखील जातात. अशा या आजीच्या हॉटेलची आख्यायिका आपण ऐकली. कॅमेरा पर्सन गणेशसह अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.